हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
सर, आता आपल्याला बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून फेब्रुवारीचा अंदाज कसा राहणार हे विचारण्यात येत आहे. तर सर, फेब्रुवारीचा तुम्ही शेतकऱ्यांना एक सविस्तर अंदाज द्या सर, म्हणजे कोणत्या तारखा पावसाच्या राहणार आणि कोणत्या तारखेनंतर थंडी चांगली आपल्याला पाहायला दिसेल, म्हणजे थंडी गायब होणार की चांगली राहणार ते सुद्धा सांगा.
तीन, चार आणि पाच फेब्रुवारीला विदर्भात पाऊस येणार आहे तुरळक भागात.
तीन, चार आणि पाच फेब्रुवारीला.
हो.
हां, तर सर कोणकोणत्या भागात राहणार समजा?
ते जळगाव जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा त्या जिल्ह्यात, इकडं नंदुरबार, धुळे, जळगाव
हो. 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 ब हां हां.
आणि नाशिक,
हो.
म्हणजे ह्या पट्ट्यातच राहणार आहे.
या पट्ट्यातनं आपल्याला पाऊस पाहायला दिसेल समजा चार.
कारण की काय होणार आहे, मध्य प्रदेशकडं काय होणार, गारपीट होणार आहे, पाऊस पडणार आहे.
हो. हां हां हां. हां.
तर त्याचा असर मग ते महाराष्ट्रातल्या मग सीमालगतचे जे जिल्हे आहेत त्यांना होणार आहे.
हो हो, बरोबर सर. आणि सर त्यानंतर समोरच्या जे तारखा आहे ते?
त्याच्यानंतर सहा तारखेपासून काय होईल, राज्यातलं ऊन वाढायला सुरुवात होईल, थंडी कमी होईल आणि दहा तारखेच्या नंतर, बारा तारखेच्या नंतर दिवसा देखील गरमी वाढेल, फॅन लावावा लागतील.
हो. हां हां हां. हां. हो. बापरे.
म्हणजे उन्हाचा पारा वाढत जाणार आहे, छत्तीस सदोतीस अंशपर्यंत वाढेल.
हां हां. हो का?
हो.
मग सर रात्रीची थंडी राहणार का समजा?
रात्री अकरा ते सहा थंडी राहणार.
अकरा ते सहा.
हो, कारण की काय होईल, साडेदहा अकराला साडेदहा वाजता जर समजा कोणी साडेदहा वाजता जागा असेल तर त्यांना लक्षात येईल, एक उत्तरेकडून वाऱ्याची झुळूक येईल
आणि दिवसाने? हो. हो. बरोबर. हो.
साडेदहा ते अकराच्या दरम्यान, साडे अकरापर्यंत उत्तरेकडून वारं येईल, लगेच थंडी जाणवल,
हो का? हां हां हां. हां हां. आणि सर त्यानंतर समोर म्हणजे अकरा तारखेच्या समोरची काय कंडिशन राहणार मग?
पुन्हा ऊनच वाढत जाणार आहे.
हो का? मात्र मग फेब्रुवारीमध्ये काही पावसाची शक्यता पुढच्या तारखा समजा वीस किंवा अठरा तारखेला?
मग जर तुम्हाला सांगतो कसं असतंय,
हो.
थंडी वाढत गेली सारखी, अचानक खूप थंडीची मायनसवर येत राहिलं, मग शेवटी पुन्हा एकदा पाऊस येत असते.
बरोबर. हो का?
अचानक खूप ऊन वाढत गेलं की पुन्हा एकदा वातावरण बदलत असते.
हां. हो हो, बरोबर सर. आणि सर तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये असं सुद्धा सांगितलेलं आहे की बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च या कालावधीमध्ये काही गारपिटीची वगैरे शक्यता असते महाराष्ट्रामध्ये आपल्या?
हो, असते ना,
हो, तर मग ते सर कशी राहणार समजा, म्हणजे यावेळेस राहणार का ते मग?
राहील ना.
हो का?
हो, महाराष्ट्रात एका भागात येते.
समजा भाग आपण. हो का? हो, समजा जे काही जिल्हे आहेत त्याच्यामधून एखाद्या भागामध्ये किंवा एखाद्या जिल्ह्यामध्ये तुरळक भागामध्ये हो. आणि सर आता बरेच शेतकरी आपल्याला समजा दोन हजार सव्वीसचं विचारत होते, यापूर्वी तुम्ही दिला आपल्याला दोन हजार सव्वीसचा अंदाज, परंतु बरेचसे शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन येत असतात, तर त्यांच्यासाठी सर दोन हजार सव्वीसचा अंदाज द्या सविस्तर.
दोन हजार सव्वीसला
हं.
सरासरी इतकंच पाऊस पडणार आहे.
सरासरी इतका?
हो.
हो. आणि सर पेरण्या वगैरे कोणत्या तारखेला होणार?
पेरण्या
हां,
जूनच्या शेवटच्या आठवड्यात.
जूनच्या शेवटच्या आठवड्यातनी.
तर काय होणार आहे माहिती आहे का, माध्यमातून ना
हां.
लोक एल निनो ला निनाचं म्हणणार आहेत.
हो, बरोबर बरोबर सर.
एल निनो आला आणि यंदा दुष्काळ पडणार आहे.
हो हो
तसं काही नसतं, यावर्षी पाऊस फक्त थोडा कमी राहील, पण पिकं चांगली येतील.
हो, बरोबर सर. आणि सर यापूर्वी आपण तुमची रेकॉर्डिंग घेतली होती आणि त्याच्यामध्ये तुम्ही एल निनोबद्दल सांगितलं होतं.
सविस्तर सांगू का एकदा?
हां, सांगा ना सर.
संपूर्ण सांगतो एल निनो नेमकं काय असते सगळं.
बरं बरं, सांगा सांगा.
थोडा वेळ लागेल.
हो
एल निनो बद्दल समजून घेऊ.
हो, बरोबर.
एल निनो आणि ला निना हे दोन मुळातच स्पॅनिश भाषेतील शब्द आहेत.
हां. हो हो,
पण लोक काय झालं, काही वर्षापासून मराठीत जसे तसे वापरायले.
बरोबर.
त्याचा नेमका अर्थ कोणाला माहीत नसलं तरी याचा मान्सूनचा कुठंतरी संबंध आहे असं पुष्कळ जणांना माहिती आहे.
हो, बरोबर. हो,
पण एल निनोचं नाव निघालं की दुष्काळ पडणार आणि ला निनाचं नाव निघालं की दुष्काळ पडणार, ला निनाचं नाव निघालं की पाऊस पडणार, अशी अशी अशा सगळ्यांना वाटते.
बरोबर. नाही. बरोबर बरोबर. हो हो, बरोबर सर.
पण यात नेमकं तथ्य काय ते सांगतो तुम्हाला.
हो.
एल निनोचं शब्दश मराठीत भाषांतर होतंय, म्हणजे एल निनोचं शब्दश मराठीत काय होतंय, बाळेशू.
हां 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 हां. हो, बाडीशू.
बाळेशू हे नाव पडण्याचं कारण एल निनो ख्रिसमस सुमारास उद्भवतो, म्हणजे ख्रिसमस नाताळ असते ना.
हां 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 हां. हो हो, बरोबर.
आणि ला निनाचा अर्थ सुकन्या असा होतो.
हो,
आणि ख्रिसमस सुमारास ते ते असं एक ते कालावधी असतं डिसेंबर महिन्यामध्ये.
बरोबर बरोबर आहे सर.
ह्या केवळ घटना नाहीत आणि नावं नाहीत, म्हणजे ह्या घटना नाहीत तर नावं नाहीत, तर ते आलटून पालटून सुरू राहणाऱ्या दीर्घ अवधीच्या प्रक्रिया आहेत.
हं. हो, बरोबर. हां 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 हां.
सोप्या भाषेत सांगायचं झालं तर दक्षिण अमेरिकेमध्ये पेरू देश आहे, त्याच्या किनाऱ्याच्या पश्चिमेला जो प्रशांत महासागर आहे त्या त्याचं तापमान सरासरीपेक्षा वाढतं डिसेंबरमध्ये.
हो, बरोबर. हं. हो, डिसेंबरमध्ये, बरोबर सर.
ही तापमान वाढ हळूहळू प्रशांत महासागरावर पसरत जाते.
हो हो हो.
पसरत गेल्याच्या नंतर काय होतंय की ते बऱ्याच अंशाने पसरते.
हां. हो.
जेव्हा समुद्राचं तापमान सरासरीपेक्षा अर्ध्या अंशानं वाढतंय त्यावेळेस काय होतंय, सौम्य एल निनो निर्माण झाला असं जाहीर केलं जातं.
हो. हो. हां हां हां.
आणि तापमान वाढ जर दोन अंशापेक्षा जास्त झाली तर त्याला अतितीव्र एल निनो निर्माण झाला असं जाहीर केलं जातं,
हो. हां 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 हां. समजा हे हो हो बरोबर सर.
त्याला एल निनो म्हणतात. पण काय झालं, मध्यंतरी एल निनो तीव्र गणला जात आहे
हो. हो हो.
आणि ते का एल निनो ज्यावेळेस समजा प्रबळ होतो ते वर्षाअखेरीस होत आहे, म्हणजे वर्षाच्या शेवटी होते डिसेंबर महिन्यामध्ये, ख्रिसमस नाताळमध्ये.
बरोबर. हो. हो बरोबर सर.
आता ही गोष्ट लक्षात घ्या, एल निनो कधी प्रबळ व्हायला आहे?
हो.
डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात.
डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात, बरोबर आहे.
मग त्याच्या आधीच आपल्याला पाऊस पडूनच गेलेला असते ना.
हो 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 बरोबर आहे.
आलं की गोष्ट लक्षात?
हो हो आली आली बरोबर आहे सर.
म्हणजे तेच ना, एल निनो व्हायच्या अगोदर आपली इथं पाऊस बी पडून गेला.
हो बरोबर आहे.
हो, पण सरासरी कसं असतंय, दरवर्षी समुद्राचं तापमान हल्ली सारखंच असतंय, पण ह्या तीन चार वर्षामध्ये कधी ते पाच सात वर्षात एकदा एल निनो हे होत असतंय.
हो. हो. हो हो बरोबर आहे सर.